लोकमत. दिव्यांगाच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या एकावन्न प्रवाशांना दंड. चाळीसगाव स्टेशनवरील प्रकार, प्रत्येकाकडून तीनशे रुपये वसूल. लोकमत न्यूज नेटवर्क, धुळे. रेल्वेतील दिव्यांग बांधवाच्या डब्यातून दिव्यांग प्रवाशाव्यतिरिक्त इतर प्रवाशांना प्रवास करण्यास मनाई आहे. तरीदेखील या डब्यातून प्रवास करणाऱ्या अनेक धडधाकट प्रवाशांना रेल्वे पोलिसांनी बुधवारी सकाळी पकडले होते. या प्रवाशावर रेल्वेच्या भुसावळ कोर्टाच्या न्यायाधीशांनी प्रत्येकी तीनशे रुपये याप्रमाणे दंडात्मक कारवाई केली. या कारवाईमुळे दिव्यांग बांधवांनी रेल्वे पोलीस व न्यायाधीशाचे आभार मानले. रेल्वे प्रशासनातर्फे दिव्यांग बांधवासाठी प्रत्येक रेल्वे गाड्यांना स्वतंत्र डबे जोडण्यात आले आहेत. या डब्यामध्ये फक्त दिव्यांग बांधवांनाच प्रवास करण्याची मुभा आहे. याबाबत रेल्वे प्रशासनातर्फे वेळोवेळी प्रवाशांना आवाहन देखील करण्यात येत असते. असे असताना अनेक प्रवासी दिव्यांग बांधवाच्या डब्यातून प्रवास करीत असतात. या प्रकारामुळे दिव्यांग बांधवांना प्रवास करता येत नाही. याबाबत काही दिव्यांग प्रवाशांनी रेल्वेच्या अधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या होत्या. याची दखल घेत चाळीसगाव रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस उपनिरीक्षक जे एल शाह, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेंद्र बच्छाव, डी एम पांढरे व त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार समाधान पाटील, मोहम्मद सफी, गोविंद राठोड, संदीप पाटील तसेच रेहान अहमद या कर्मचाऱ्यांनी चाळीसगावहून मुंबईकडे जाणाऱ्या एक्सप्रेस गाड्यामधील दिव्यांग बांधवाच्या डब्यांची तपासणी केली. यावेळी या डब्यामधून महिलासह पुरुष प्रवासी दिव्यांग बांधवाच्या आसनावर बसून प्रवास करताना आढळून आले. पोलिसांनी या सर्व प्रवाशांना गाडीच्या खाली उतरवून पोलीस चौकीत नेले. यावेळी काही प्रवाशांनी जवळच्या लोकप्रतिनिधी व रेल्वेतील ओळखीच्या असलेल्या कर्मचाऱ्यांना फोन लावून कारवाई टाळण्याची शिफारस केली. मात्र रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही वशिलेबाजीचे न ऐकता या प्रवाशांना सोडले नाही. अन रेल्वे न्यायाधीशांनी ठोठावला दंड. भुसावळ रेल्वे विभागाचे न्यायाधीश हे बुधवारी प्रलंबित गुन्ह्यातील सुनावणीसाठी चाळीसगाव स्टेशनवर आले होते. यावेळी त्यांना दिव्यांग बांधवाच्या डब्यातून बेकायदेशीरपणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रेल्वे पोलिसांनी पकडले असल्याचे निदर्शनास आले. यावर रेल्वे न्यायाधीशांनी रेल्वेच्या नियमाप्रमाणे दिव्यांग बांधवाच्या डब्यातून प्रवास करणे बेकायदेशीर असल्याचे सांगत या प्रवाशांना प्रत्येकी तीनशे रुपये दंड भरण्याचे सांगितले. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी सर्व प्रवाशाकडून तीनशे रुपये याप्रमाणे दंड वसूल केला. तसेच यावेळी न्यायाधीशांनी या प्रवाशांना दिव्यांग बांधवाच्या डब्यातून प्रवास न करण्याबाबत सूचना केली.